नमस्कार बाळांनो, आज गोष्ट ऐकायची की नाही? आज गोष्ट आहे हुशार कावळा आणि खोडकर माकड. ऐका हा बाळांनो. एका मोठ्या जंगलात एक हुशार कावळा राहत होता. कावळा नेहमी शांत बसायचा, पण तिथे एक खोडकर माकड होता. माकड रोज कावळ्याला चिडवायचा. कावळ्या, कावळ्या, तुझं आवाज एवढा कर्कश का रे, असं विचारायचे त्याला. कावळा काहीच बोलायचा नाही. पण एके दिवशी कावळ्याने विचार केला, आज मी या माकडाला धडा शिकवतो. ऐका बाळांनो पुढे. दुसऱ्या दिवशी माकड आला आणि कावळ्याला चिडवायला लागला. कावळा म्हणाला, अरे माकडा, आज मी एक गोड खजिना शोधलाय, तुला खाऊ घालतो, ये माझ्या मागे, असं म्हणाला. ऐका पुढे. माकड खुश झाला आणि कावळ्याच्या मागे धावून लागला. कावळा त्याला एका मोठ्या पिंपळाच्या झाडावर घेऊन गेला. झाडावर एक जुनी टोपली ठेवलेली होती. कावळा म्हणाला, खजिना आता आत आहे, हात घाल आणि घे. आहे ना माझ्या बाळांनो? माकडाने टोपलीत हात घातला आणि अरे बापरे, आत पाण्याचा फवारा होता. माकडाचा चेहरा पूर्ण भिजला. कावळा काव काव करून हसू लागला. काव काव, अरे खोडकरा, आता तुझे डोकं धुतलं ना?
माकडही हसायला लागला आणि म्हणाला, कावळ्या, तू खूप हुशार आहेस. पुढे मी तुला कधीच चिडवणार नाही. दोघेही मग मित्र झाले आणि झाडावर बसून एकत्र हसत हसत केळी खायला लागले. आहे ना गंमत बाळानू? मग आता शिकवण बघा हा. खूप खोडकरपणा करायचा नाही, नाहीतर कावळ्यासारखा हुशार मित्र तुम्हाला गंमतशीर धडा शिकवेल. ऐकलं का? मग बाळानू, माझी गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हा. धन्यवाद.